नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या जेवायचा पद चालू आहे. त्या वांग केलंय भरलेलं. हे बघा कशी शिल्पी काढते पुरगी. नवीन कपडे घातले. ती काल चालली होती, काल का राहिली म्हणून पुन्हा कपडे अजून बदलली, जुनी घातली. जुनी म्हणजे नवीच वा. तर ही ड्रेस आम्ही घेतलाय तिला आणि पुन्हा आता घातला. बघा कसा आहे ड्रेस सांगा. तिकडे स्वराची तयारी चालली कपडे घालायची. तेव्हा ती बघा चपाती कशी फुगली बघा माझ्या बहिणीची. माझ्या बहिणीसारखीच फुगली, सतत फुगलेली असती बा ते. माझ्या नाही बघा फुगते. काय झालं म्हणजे मग 8 रोज फोन करत नाही पुन्हा. म्हणते तू करत नाही मग मी कशाला करू म्हणते. या चपात्या खायला. तुझ्या चपात्या बारक्या आहेत त्या, माझ्या असते त्या मोठ्या. मी म्हणलं कर बाया तुझ्या ह्यानं बारक्या चपात्या.
बहिणीला काय तोंड नाही काय?
हा? बहिणीला बोलायचं माहित नाही का बाहेर वा? काय बोलावा म्हणती मग ती हिडीवात काय बोलायचं ग सांग म्हणती मग. हो.
ए बाया फोन दे तिला.
फोन दे बाया तिला.
ए दीपिको दीपिको दे, रडवू नको.
ए फोन दे.
पिको दे, फोन दे तिला. जमते का चपाती?
जमाय का आता बारकी आहे ती. चपाती कुणाला जमत नाही म्हणायचं त्या दीदीला स्वराला त्यांना शिकवावं लागते आता चपात्या.
आम्हाला खटल्याचं घर नाही म्हणून म्हणलं.
खटल्याच नसलं तरी दोन जरी कराय म्हणलं माणूस चवीचं करून खात. उलट तुम्ही चवीचं खाता, आम्ही आपलं खळगुट बळगुट पाट भरून चार माणसात जी वाटणीला येईल ते खातो. नाही पुरलं तर पुन्हा चटणी भाकर घेऊन खातो.
काढ काढ.
पुरतं बाई आमच्यात कधी कमी पडत नाही असं नसतंय. पाताळ चपात्यात नुसत्या कागदावानी आमच्याच नाही कावा पुरायच्या चार चपात्या
लगा आज 31 डिसेंबर काय बेत आहे का नाही?
होय, वाट लावा लागला की आम्हाला.
कसली आहेस का असली?
राहावा बेत खाऊन जावा. तुम्हाला घर
तिच्या मास्तरचा फोन आला की इथं आमचा हापीस हापीस आमचा आज चकपक नाही.
तुम्हाला काम आहे ते आम्ही काय करू?
म्हणलं असतं एखादं सकाळ आणतो वहिनी खाऊन जावा.
सकाळ सकाळ एवढं नाही 31 डिसेंबर संध्याकाळी बाहेर दिसतो.
दिसायसाठी असतो बरं. या बाई चपाती कशी तुम्हाला चपात्याला घेतला चिमटा.
31 डिसेंबर बघत बघत तुम्हाला सांगतो 2024 साल संपलं. गुड बाय 2024.
2024 मध्ये जे केलं तिकडं विसरून जायचं. चुकी केली असली विसरायचं, आनंद झाला असला विसरायचं, सुख भेटलं असलं विसरायचं.
25 25
आता कष्ट लागलं तर कष्ट करत बसायचं 25 मध्ये.
पैसा कमवला असला तसंच ठेवायचा.
हा, 24 ला 25 मध्ये घेऊन पैसा जायचा नाही.
हा
हा 24चं पैसे 25 मध्ये घेऊन जायचं बरं का.
हा, किती कमवलं तर सांग मग 24.
हा. माझ्याकडे रुपया नाही तुमच्या गणित बोट गेलं बघ.
फुलली एवढी चांगली चपाती.
फुगलं म्हणजे फुटतं ही तर कायम ठरलेलं जाईल हाय का नाही ग?
हम्म.
फुगा किती दिवस टिकतो? इगर तुला दिवस जरी फुगा आपण फुगवून ठेवला मनाला इकडून एवढा होतो पुन्हा.
चला नाही तर मला सोडा, 31 डिसेंबर साजरा करून या.
तुझ्याकडे बी.
आमच्या
मला केवढ्यात परवडायचं, 1000 1,500 तेल जाय, 1,500.
तुला एसटीला गेलं तर अर्ध तर तिकीट आहे.
1,500 घालवून
एसटी परवडते खरं, पर गाडी परवडत नाही आता.
बरं 1,500 घालवून पण पोटभर खाया भेटायचं नाही.
का?
का बोकड कापते की चला.
होय होय
आता मग मिवणीचं मन बघायचं आहे का तुम्हाला?
चला कापते, पण बोकड रस यायचं रा इकडं हाय का मंजूर?
होय चला.
चालतंय. पण मग विचार करू नको नवऱ्याचा आता.
चल. नाही नाही करत, बोकाड संपूनच येऊ दे त्यातला.
काढ काढ.
पुन्हा बोकाड संपायचं आणि पुन्हा दवाखान्यात मला इथं ऍडमिट करायला लागायचं. तुझं बोकाड कितीच पडायचं.
ही चपणी हातान चपाती टाकणे स्टाईल.
कशाला उजव्यान टाकली की?
गावकरीच आहे, डाव्या हाताच्या चपात्या खमंग लागते त्या.
कशाला
मग काय, आता उजवा हातच नाही तर कुठं आणू?
हात कसा नाही.
सवय नाही की उजव्या हाताने चपाती करायची.
आणि त्या
एका पाहुण्याचं आमंत्रण आलंय बघा मला आज 31 डिसेंबरला सकाळ सकाळीच कोंबडा खायला या म्हणून.
झाला तुमचा साजरा, आता आमचा कशाला कोण विचारत?
अगं संध्याकाळी लय दोन धडाक्यात आहे मित्रांनो, संध्याकाळचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. आज कोण कोण येणार आहे 31 डिसेंबरला तुम्ही बघत राहा फक्त आमच्याकडे.
कोण कोण यायचंय? एवढं असं रोजचीच पाहुणे आहे ती.
तर
हाकाला धावणारा हाके पाहुणा असतील, कोणती असतील तुमचं मैत्र एक दोन.
आणि तुम्हाला पण कोणाला मित्रांनो यायचं असेल तरी या, प्रत्येकी अर्धा अर्धा किलो मटण घेऊन
म्हणजे आजच तुमचं 31 डिसेंबर आहे होय.
आपण वाड्यावर मस्तपैकी साजरा करू.
त्याच्याबरोबर 90 कुणाला पाहिजे असले तर.
ए तसला आपण शिवत पण नाही.
ए ती नाही का रोजचीच बन बन तुझी बंद कर ग पारू, 31 डिसेंबरला सोडेल मी दारू.
पर प्राईड घ्यायचं आज सगळ्यांनी.
स्प्राईट रे, स्प्राईट तर रोज पेते ती.
हा ड्रिंक म्हणून आपण स्प्राईट घ्यायचं.
हं?
कोण कोण बोलवते 31 डिसेंबरला?
मला तर कुणी बोलवलं नाही अजून.
बोलवते तुझ्या मामाला ही.
माझं मामा येते का?
येतील की बोलू
मामानं माझ्या गंडवलं, बड्डेला येतो म्हणलं होतं, मामीला आणत नाही, एकटा येतो पण आलं नाही तर.
नाग मामा काम आहे ते महाग त्यांच्या काय
मी येतो म्हणून फिक्स 100% सांगितलं होतं ग.
नागमामा बघा तुम्हाला कशी बोलते ती.
मामा बघते तो व्हिडिओ 100%. हे आलेला व्हिडिओ बघितला होता, मामीला फोन केला
हा
या म्हणा बोलताय.
तिकडे जायला लागलं.
मामा मामा बघा तुम्हाला कशी म्हणते ती बघा दोघी जण.
मामा बरोबर व्हिडिओ पडला का तासाच्या व्हिडिओ बघते तर. बाकीच्या कोणाचं मी सांगू शकत नाही, पण मामा तर माझा फिक्स व्हिडिओ बघते तर.
बंगला चालू आहे मामाचा, मामा येत नाही आता.
बयानं बंगल्यात राहायला येतो की आम्ही एखाद दिवशी आमच्या या म्हणावं गरीबाच्या बंगल्यात राहायला एकदा. मामा म्हणते तर आम्ही येतो दिवाळीला आलतो की मामा राहिलो होतो एक रात्र. मग ह्यांनी राहू देत नाही तर मला बिन सत्ता बी राहत नाही तर उभं उभे काय उभ्या पाहुण्यावानी पाय सर टेकत नाही. चला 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 चला. मला म्हणलं दिवाळीला घालवतो, घालवलं बी नाही त्यांनी. मग
अगं बंद कर की, काय लावलंय बघ ते. ए, आवाज कमी कर.
गाणं गाणं बंद कर.
आण इकडं आण. आवाज कमी कर इकडं, आवाज कमी कर. पळ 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 पळ. आवाज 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 कमी कर.
होतो का नाही व्हिडिओ? चपात्या बसतो.
हा, जा बाहेर जाऊन बघ, जा जा बाहेरच बघ जा. बघू, आज 31 डिसेंबरला पाहुणेसनी फोन करतो, पाहुणे येते बघू.
आणि ही पाहुणी घालवतो आम्ही 31 डिसेंबरला.
त्यांचं काय?
काल होता सोमवार, काल सोमवार होता ग.
कटाळलं.
काल केलं सकाळचं भजी बघा. मसोबाला गेलतो, तिथनं आणला होता शेव चिवडा. ते आता खाल्ला थोडा. पेढा हाय तर ते पेढच देते तुला आता.
कटाळलं दाजी आम्हाला. अयो, बाहेर गेली चपाती लय मोठी झाली बोलण्याच्या नादात.
असू दे, आमच्यासारख्या चपात्या दिसाय मोठ्या पण पाताळ झाल्या. गोळा असा केला का नाही दुमडून दुमडून एकच घास होतोय.
31 डिसेंबर निमित्त खात्यावर पैसे पण 44,476 रुपये जमा झालेले आहेत.
चटणीचा.
चटणीच नाहीत, दुधाचे पैसे जमा झाले आहेत, दुधाचा पगार.
आणा त्याचं मटण सगळ्याचं मग बोकडाचं.
थांबताय का?
थांबते की.
थांबा मग.
आता ती बांधून बी राहत नसते. सकाळ जर मला उठवलं तिनंच आज.
थांबत असलं थांबा, बोकडाचं मटण आणतो.
अगं उठकीन, पाणी तापव कीन, आंघोळ कर कीन, पीठ मळकीन, जाऊया की जायचंय कीन.
थांबते की.
काय काय परपंच एवढा आहे.
काय करायचं, एकल पाय आहे का नाही ग?
काय करता?
उजवा हात गळला का गळल्यावानी होतंय, आहे का नाही ग?
मग काय तर.
डाव्या हातानं किती माणूस करतोय करून करून. पोरे ठोरे आहे त्या शाळा बघायला लागते या. तर मित्रांनो, 31 डिसेंबरची पार्टी जंगी पार्टी करा, पण तुम्हाला सांगते, तसलं डुलत झुलत घरी जाऊन बायकासनी त्रास देऊ नका. भावासनी सांगते माझ्या सगळ्या, सक्त ताकीद आहे. हा, 31 डिसेंबरला किती मटण खायचं तेवढं खावा, फुगूस तर खावा. आणि चला, आम्ही बी करतो सांच्याला 31 डिसेंबर साजरा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.